प्रश्न क्रमांक एक, प्रतिष्ठित चॅम्पियन ऑफ चेंज पुरस्कार दोन हजार तेवीस कोणास प्रदान करण्यात आला? आणि पर्याय खालीलप्रमाणे आहेत. एक सोमदत्त सिंग, दोन सेरेना विल्यम्स, तीन अपोलिनारिस डिसोजा, चार मुकुंद थटाई. आणि या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक सोमदत्त सिंग. प्रश्न क्रमांक दोन, एकवीस हजार पाचशे फूट उंचीवरून उडी मारणारी पहिली महिला स्काय ड्राईव्ह कोण बनली? आणि पर्याय खालीलप्रमाणे आहेत. एक शीतल महाजन, दोन अनुप्रिया पटेल, तीन कविता महाजन, चार प्राची तांबे. आणि या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक शीतल महाजन. प्रश्न क्रमांक तीन, ग्लोबल डिस्पोजेबल टुरिझम अवॉर्ड दोन हजार तेवीस कोणत्या राज्याने जिंकला आहे? आणि पर्याय खालीलप्रमाणे आहेत. एक केरळ, दोन गुजरात, तीन महाराष्ट्र, चार राजस्थान. आणि या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक केरळ.